कधीच वाटलं नव्हतं माझ्यासोबत असं सगळं घडेल. पहिल्यांदा असं झालं आहे. छान दिवाळीचा उत्साह असतो आणि पूर्ण दिवाळीभर मला इतका त्रास झाला आहे की मी काहीच एन्जॉय नाही करू शकले आणि अशीच ती दिवाळी वाया गेली आहे.
तयारी झाली असेल, फराळ झाला असेल, तुमचं सगळं झालं असेल, मला माहिती आहे. माझं काहीच तयारी नाही झाली आहे, फराळसुद्धा नाही झाला आहे, कारण तुम्हाला आवाजावरून कळत असेल प्रचंड सर्दी खोकला आणि असं सगळं झालं आहे. कारण पुण्यावरून आलो आम्ही कालच, परवा दिवशी सॉरी, आणि तेव्हापासून पाणी बदलल्यामुळं की काय माहीत नाही, इतका प्रचंड म्हणजे सर्दी खोकला झाला ना, काहीच काम नाही करायला होत. आणि आता 2 दिवसावर दिवाळी आली आहे आणि काहीच तयारी नाही. म्हटलं काहीतरी फराळ करायला हवा. थोडा थोडा बेसिक तयारी मी अशा करून ठेवले, फार काही काही केलेलं नाही आहे. पण आता दिवाळी आहे तर करावंच लागेल ना, तर म्हणून मी आता आजपासून तयारी करणार. तर आता आज तर वसुबारस आहे, उद्या धनत्रयोदशी. आता माहीत नाही किती फराळ तयार होतो, पण मी आजपासून स्टार्ट करते. तर चला या जर्नीत मी तुम्हाला सोबत घेऊन मी दाखवते की काय काय करते. चला तर मग आजपासून एक एक पदार्थ तयार करून मला एका दिवशी 2-2 पदार्थ केले समजा, तर एक बेसिक 4-5 पदार्थ तयार होतील. तर बघूया आता. चला आता माझ्या आवाजाला थोडं समजून घ्या.
आता तुम्ही जो माझा आवाज ऐकला तेवढंही मला दुसऱ्या दिवशी बोलता येत नव्हतं. प्रचंड त्रास होत होता, म्हणजे सर्दी खोकला एवढा झालेला की पूर्ण घसा बसलेला, काहीच बोलता येत नव्हतं. त्यामुळे मला ह्या वेळेला काही शूट करून त्यावेळेला म्हणजे अपलोड नाही करता आलं, कारण व्हॉइस ओव्हरच करू शकत नव्हते, तर मी कसं ते अपलोड करणार. आणि फार प्लॅन केलं होतं मी काय काय करायचं, पण काहीच ते घडलं नाही आणि मग मला खूप नाराज व्हायला झालेलं. पण काही हरकत नाही, चला आपण आता ते व्हिडिओ टाकूया आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं हे सगळं. तर मी फायनली तयारी केली. आता म्हटलं 2च दिवस राहील, पटकन आपण काय जेवढे शक्य होतील तेवढे तरी पदार्थ करूया, त्यामुळं मग करायला घेतलं. पण असं नाही की फक्त फराळ करायचा असतो, आपल्याला जेवण पण करायचं आहे, घरातली कामं पण करायची आहेत, मुलांना बघायचं आहे, येणारं जाणारं बघायचं आहे, सगळं करायचं आहे आणि त्यात एका साईडला फराळ पण करायचा आहे. तर मी मानसिक तयारी केली, थोडा त्रास होत होता, मला बोलताही येत नव्हतं, पण म्हटलं आता छान आपण करतोच आहे ना, तर उत्साहाने ते करूया, म्हणून मग सुरुवातच शंकरपाळ्यापासून केली. आता शंकरपाळीचं तर तुम्हाला माहिती आहे, सगळं साधं साधं आणि पटपट होतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्या खुसखुशीत झाल्या की त्याचं समाधान होतं, म्हणून म्हटलं गोडाने सुरुवात करू आणि शंकरपाळीनं आपण सुरुवात केली फराळाची. शंकरपाळीला काही तामझाम नाही, एक वाटी ठरवायची, त्या वाटीने पाणी, त्याच वाटीने साखर, त्याच वाटीने तूप. आता पाण्याऐवजी तुम्ही दूध पण वापरता, पण आता जर तुमच्या शंकरपाळ्या संपत आल्या असतील तर तुम्हाला ते जाणवत असेल की शंकरपाळी दुधातली जी आपण करतो त्याला थोडंसं असं खवट किंवा थोडंसं असं वेगळ्या प्रकारचं स्मेल यायला सुरुवात होते. पण तुम्हाला जर खूप दिवस शंकरपाळ्या ठेवायच्या असतील तर तुम्ही पाण्यात ते शंकरपाळ्याचं पीठ भिजवायचं, ह्याला वेगळं मोहन वगैरे काही करायचं नाही. तुम्ही नवीन जरी किंवा पहिल्यांदा जरी करत असाल तरी ह्याच पद्धतीने करा, छान खुसखुशीत आणि मस्त लेअरवाल्या शंकरपाळ्या तयार होतात. आणि मग मी हे सगळं छान मिक्स करून घेतलं. हे विरघळून घ्यायची साखर, ह्याला उकळी वगैरे फार काढायची गरज नसते. हे गॅसवर ठेवायचं, छान गरम करायचं, म्हणजे होतं काय, तूप छान गरम होतं. जेव्हा आपण वरून तूप टाकतो म्हणजे पिठामध्ये तूप टाकतो तेव्हा पण ते खुसखुशीत होण्यासाठी आपण ते गरम करतो. हे एकत्र साखर आणि तूप गरम केल्यामुळं त्याला एक वेगळ्या प्रकारचं छान फ्लेवर येतो असं म्हणू शकता. आणि हे छान गरम करायचं, साखर पूर्ण वितळवू द्यायची. आता ह्यामध्ये हे सगळं करता करता मला बाकीच्या गोष्टी पण करायच्या होत्या, त्या थोड्या थोड्या करून घेतल्या. तुम्ही बघू शकता हे छान आता मोहन गरम झाले. ह्यामध्ये तुम्ही वेलची पूड पण टाकू शकता. मी यामध्ये वेलची टाकली. ती वेलची छान गरम व्हायला अगदी स्लो गॅसवर थोडंसं 2 मिनटं उकळलं. एकाला भूक लागली आहे, तो झोपला होता, तो उठला आहे आता. हे सगळं करत करत ह्या सगळ्या गोष्टी पण बायकांना करायच्या असतात. आणि तरी नवरे म्हणतात तू दिवसभर काय करतेस, वा रे वा. तर हे छोटा माझा उठला होता, त्याला आता खायला घालायचं आहे. ते खायला घालण्यात माझा एवढा वेळ जातो. तुम्ही बघू शकता हे कार्टून बिर्टून काय काय दाखवण्यात त्यांना खायला घालायचं, तो तासभर गेला. त्यानंतर म्हटलं आता ते थंड होतं आहे मोहन, तोपर्यंत आपण जर चकलीची भाजणी तयार करूया. म्हणून हे तांदूळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ हे सगळं धुतलं होतं मी, धुवून व्यवस्थित वाळवलं होतं. आता हे सुके जिन्नस आहेत, ह्यामध्ये काही धुतलेलं वगैरे नाही. साबुदाणे आहेत, पोहे, डाळवं आहे, जिरे आहेत, मेथी आहे थोडीशी आणि धने आहेत. आता हे सगळं मी भाजून घेतलं. हे जेव्हा मगाशी मी ते मोहन करायला घेतलं तेव्हा हे सगळं वाळत घातलं होतं फॅनखाली आणि बऱ्यापैकी हे सुकले, तर पूर्ण इथलं मॉइश्चर कमी झालं होतं. आणि आता म्हटलं एक एक भाजणी तयार करून घेऊया, कारण मला एका वेळेला दोन दोन जर पदार्थ करेन किंवा 3 पदार्थ करेन तरच हे होणार होतं. आणि ह्याची मी मानसिकता केली होती खरं तर. मग एवढ्या वेळा सारखं लहानपणी ही भाजणी करताना बघितलं की असं वाटायचं हे सगळं एकदम का नाही टाकायचं, पटकन भाजून होईल, एकत्रच होईल. पण आता लक्षात येतं की नाही नाही, दिवाळी खाणं जितकं सोपं आहे तितकं करणं सोपं नसतं, अगदी कस लागतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत करत दिवाळी जेव्हा छान होते आपली तेव्हा खूप छान वाटतं. आणि मग मी ह्या सगळ्या डाळी भाजून घेतल्या, साबुदाणे वगैरे, उडदाची डाळ, मुगाची डाळ, चणा डाळ, तांदूळ, आणि हे सगळं छान खरपूस भाजलं ना की त्याला एक छान फ्लेवर येतो, म्हणजे कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात ते आपल्या चकल्या. पोहे भाजले, डाळवं भाजलं, आता जिरे, मेथी आणि धने पण भाजून घ्यायचे. हे खरपूस भाजलं ना की ह्याचा छान फ्लेवर येतो, वेगवेगळ्या मसाल्यांची गरज लागत नाही. आणि आपण जे विकतचे वगैरे मसाले टाकतो तर ते अवॉइड केले तरी चालतात, फार मसाल्यांची ह्याला गरज नाही लागत. आणि मी हे सगळं छान भाजून घेतलं. आपली भाजणी पण तयार झाली आणि छान शंकरपाळ्या पण झाल्या. त्या कशा केल्या मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवते. तर चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका.